मृगजळाचे डोही मारशील जळचरे, कैचे जळ तेथे कैसे मत्सरे. लटिकेची खटपट, लटिकेची खटपट, लटिकेची खटपट रे साळोबा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. भवसिंधूचे काय कोडे, दावी वाट चाले पुढे, तारो भला पांडुरंग, पाय भिजोनी दी अंग. मागे उतरले बहुत, पैल तिरी साधू संत. तुका म्हणे लागे वेगे, जाऊ तयाची मागे. भक्तिपंथच असा आहे महाराज. साधकाचे सिद्ध झाले येणेची पंथे. माऊली सुद्धा सांगतात की भवसिंधूचे काय कोडे, दावी वाट चाले पुढे. फक्त त्याच्या संकेताकडे आम्हाला लक्ष देता आला पाहिजे. जो मार्गदर्शक बाण लावलेला आहे संतांनी ठिकठिकाणी रस्त्याने, त्या बाणाच्या दिशेनं आम्ही जायला पाहिजे, म्हणजे रस्ता चुकत नाही महाराज. साधकाचे सिद्ध झाले येणेची पंथे. हा योगाभ्यास म्हणजे भगवंताला पूर्णपणे जाणून त्याच तत्वात स्वतःला झोकून देणं, त्याच्याशी समरस होणं, एकरूप होऊन जाणं, हेच याचं अंतिम ध्येय आहे महाराज. मनुष्य जन्माची या मानवी देहातून मुक्ती प्राप्त करण्याची, सार्थकता प्राप्त करण्याची, अर्थातच मोक्ष प्राप्तीचं सामर्थ्य याच योनीमध्ये भगवंताने दिलेलं आहे. म्हणून ईश्वराची प्राप्ती करून घेणं हेच मानवी जीवनातील अंतिम ध्येय आहे महाराज. इतर प्राण्यांना ती बुद्धी दिलेली नाही, मोक्षाचा विचार सुद्धा त्यांच्या मनात येत नाही महाराज. भगवंताचं नामस्मरण करणं, त्या करण्यापासून होणारे फायदे ते जाणून घेणं, ही बुद्धीही त्यांच्या ठिकाणी नाही. आहार निद्रा भय मैथुन सर्व योनी समसमान. सर्व 84 लक्ष योनींमध्ये प्रत्येकाला आहार, निद्रा, भय आणि मैथुन आपला वंश वाढीला न्यावं, हे प्रत्येक योनीमध्ये भगवंताने जीवाच्या प्रती हे दिलेले गिफ्ट आहे. परंतु बुद्धी नावाचा जो फॅक्टर आहे ते फक्त मानवाला दिला आहे महाराज.
आणि भगवंत अर्जुनाला हेच सांगत आहे की बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यं वेद सर्वाणि न तं वेत्थ परंतप. अरे जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. ही अतिशय चांगली संधी आलेली आहे भगवंत सांगतायत. प्रत्येक जन्मात मी तुला माझ्यातच सामावून घेतलं आहे, हा जन्म यापेक्षा वेगळा नाही याची भगवंत अर्जुनाला अप्रत्यक्षरित्या ग्वाही देत आहेत. ब्रीद आहे भगवंताचे, अंगीकार ज्याचा केला नारायणे निंदतेही त्याने वंद्य केले. अपकीर्ती होण्याचा प्रश्नच येत नाही. हे अपकीर्तीचं अभय भगवंत अर्जुनाला देत आहेत. यातून पाप निर्माण होईल ही जी भीती बसली आहे त्यातून भगवंत अर्जुनाला बाहेर काढतायत. याही जन्मी असंच होईल याची खात्री भगवंत देत आहेत. फक्त मायाजाळातून तू आधी बाहेर ये. या मायाजाळातून, ही माया माझी संकित आहे, त्यातून बाहेर येण्याकरता सर्वार्थानं श्रद्धापूर्वक मी सांगतो त्याकडे तू लक्ष दे आणि तसंच तू कर, भगवंत सांगतायत. आजचं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15, युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कर्म सुखेन ब्रह्मस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. त्यावर भाष्य करताना माऊली 313 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की भुलता मागिली कडे तेथ मकराचेची अंग न मांडे सडे या प्राणा साकळे गगना येता. अर्थात भिवयाच्या आतल्या बाजूस मकराचं स्वरूप राहत नाही महाराज. तेथेच एकट्या प्राणवायूला देखील ब्रह्माकाशात येण्याला संकट पडतं, कारण आंतररचनेमध्ये आणि चैतन्याच्या या उत्सर्जित झालेल्या तेजामुळं शरीरातले सर्वच दोष निघून जातात. उरतं ते फक्त ईश्वरी तत्व. ते ईश्वरी तत्व उरलं की जीव ब्रह्मतत्वामध्ये एकरूप होण्याला उशीर लागत नाही महाराज. म्हणून भुलता मागिली इकडे माऊली म्हणतात, तेथे मकराचेची अंगना मांडे सडे या प्राणा साकळे गगना येता. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.